आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
थाळनेर पोलिसांची गांजा शेतीवर बेधडक कारवाई, चौतीस लाख दोन हजार रुपयांचा गांजा जप्त, सहा आरोपींवर गुन्हा दाखल, दोन आरोपी जेरबंद. ठाणे पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना गुप्त बातमीद्वारा बातमी मिळाली होती की थाळनेर पोलीस स्टेशन हद्दीतील बभळाज गावाच्या शिवारात सोजापाडाच्या मागे डोंगर लगत प्रतिबंधित असलेला गांजा वनस्पतीची लागवड केली आहे. आवश्यक अशी साधन सामग्री घेऊन राजपत्रित अधिकारी रवींद्र कुमावत, नायब तहसीलदार शिरपूर, शासकीय पंच तसेच वजन काटाधारक, फोटोग्राफर, पोलीस अधिकारी अशांनी बातमीप्रमाणे नमूद ठिकाणी जाऊन खात्री करून तेथे गांजा वनस्पतीची लागवड केल्याचं दिसून आलंय. त्यात साडेपाच वाजता छापा कारवाई करीत असताना पोलीस आल्याचे पाहून सदर ठिकाणी रखवाली काम असलेल्या काही इसमांनी डोंगराळ भागात पळ काढला. पथकातील अंमलदारांनी त्यांचा पाठलाग करून दोन्ही इसमांना ताब्यात घेत त्यांची विचारपूस केली असता गेंदाराम झिपा पावरा, रूपसिंग भावसिंग पावरा ही त्यांची नावे समोर आलीत व शेतीबाबत विचारले असता ही वनजमीन असून त्यांनी तसेच त्याचे साक्षीदार अमरसिंग थावऱ्या पावरा, डुबड्या ज्ञानसिंग पावरा, काळूसिंग सुकलाल पावरा, प्रवीण गेंदाराम पावरा असे इतर साथीदार म्हणून या शेतीची लागवड केली होती. सदर छापा कारवाईत चौतीस लाख दोन हजार रुपये किमतीचा नऊशे ब्याण्णव किलो वजनाचा गांजाची झाडे मिळून आल्याचं नमूद झालं आहे. या आरोपींविरोधात थाळनेर पोलीस स्टेशन येथे एन डी पी सी कायद्याद्वारे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
सदर ठिकाणाहून अमरसिंग थायऱ्या पावरा, डुबाडे ज्ञानसिंग पावरा, कालूसिंग सुखलाल पावरा, प्रवीणसिंग गेंदाराम पावरा या ठिकाणी ते पडून द्यायला यशस्वी डोंगरा भागात. त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता साधारण नऊशे बहात्तर किलो वनस्पती गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. सदर ठिकाणी फॉरेन्सिक टीम देखील पाचारण करण्यात आली होती. त्यानंतर आम्ही छापा कारवाईनंतर पोलीस स्टेशनला सदर घटनेच्या अनुषंगाने पोलीस कॉन्स्टेबल मुकेश पवार यांनी दिलेल्या तक्रारीवरून थाळनेर पोलीस स्टेशन येथे एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातील ताब्यात घेतलेले दोन आरोपी गेंदाराम पावरा व रूपसिंग पावरा यांना अटक करून आज रोजी मान्य न्यायालयात हजर केले असता दोन दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे. सदर घटनेबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरे सर यांना माहिती देण्यात आली होती. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सो.
धुळे जिल्हा प्रशासनाच्या सभागृहात घडलेला अनुचित गैरवर्तन घटनेबाबत समाजवादी पक्षाचा संताप, जिल्हा प्रशासनाच्या निष्क्रियतेवर सवाल, समाजवादीचे जिल्हा प्रशासनास निवेदन. समाजवादी पक्षाने धुळे जिल्हा प्रशासनाच्या सभागृहात घडलेल्या अनुचित गैरवर्तन घटनेविरोधात संताप व्यक्त करत सुरू असलेल्या लोडगाडी धारकांच्या आंदोलनाला देखील समाजवादी पक्षाच्या वतीने पाठिंबा दिला आहे आणि त्याबाबत धुळे जिल्हा प्रशासनास निवेदन दिले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की दिनांक अठरा सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आग्रा रोडवरील हॉकर झोन बंदीबाबतच्या झालेल्या बैठकीदरम्यान शिवसेनेच्या महिला नेत्या हॉकर झोन बंदीबाबत प्रशासनासमोर आपली भूमिका विशद करत असताना सभागृहात उपस्थित असलेल्या काही मंडळींनी धमकावून आणि गैरवर्तन करून जिल्हा प्रशासनाच्या सभागृहातील वातावरण बिघडवले असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनानुसार ही घटना अत्यंत निंदनीय असून धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयातील सभागृहात जिल्हा प्रशासनाचे आणि सर्व पोलीस प्रशासनाचे जबाबदार अधिकारी उपस्थित असताना सभागृहात सदरचा गैरप्रकार घडला आहे आणि जिल्हा प्रशासनासह पोलीस प्रशासन देखील सदरच्या घटनेबाबत मूग गिळून बसले असल्याचे शहरातील जनतेच्या निदर्शनास आलेले आहे. जिल्हा प्रशासनाचे आणि पोलीस प्रशासनाचे जबाबदार अधिकारी उपस्थित असताना अशी गैरवर्तनीय घटना घडतेच कशी, असा सवाल यातून निर्माण होत आहे आणि प्रशासनानेच ढील दिल्यामुळेच अशी निंदनीय घटना घडली असल्याचे देखील निदर्शनास येते व प्रशासकीय लोकराज्यात असे गैरवर्तन मान्य नाही. तसेच काही दिवसांपूर्वी धुळे तहसीलदार कार्यालयात नायब तहसीलदाराला मारहाण प्रकरण घटनांनाही यामुळे उजाळा मिळतो. याबाबत धुळे जिल्हा समाजवादी पक्षाचे कार्यकर्ते जिल्हा प्रशासनाकडून दक्षता आणि कारवाईची मागणी करत आहेत. तसेच समाजवादी पक्षाच्या वतीने लोडगाडीधारकांच्या आंदोलनास देखील पाठिंबा देण्यात आला आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. याप्रसंगी समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष गुड्डू काकर, जमील मंसुरी, अकिल अन्सारी, अमीन पटेल, गुलाम कुरेशी, इनाम सिद्दीकी, इम्रान शेख, रशीद शेख, अशफाक पिंजारी, मोहसिन शेख, नाझीम शेख यांनी सह्या करून धुळे जिल्हा प्रशासनास निवेदन दिले आहे.
गेल्या अनेक वर्षापासून आग्रा रोडवर जे व्यावसायिक व्यवसाय करत होते त्यांचा त्यांचा बंदोबस्त करणे, त्यांना पर्यायी पर्यायी जागा देणे, त्यांच्यासाठी महानगरात कुठेतरी हॉकर झोन तयार करून त्यांना काही जागा देणे हे काम महापालिकेचे होते. परंतु महापालिकेने आज या संदर्भात फक्त बघाची भूमिका घेतली आहे. आम्ही महापालिका प्रशासनाला जाहीर धिक्कार करतो. आम्ही मागणी करतो की फक्त महापालिकेच्या अकार्यक्षमामुळे हा प्रकार घडलेला आहे आणि या संदर्भात जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन सुद्धा महापालिकेला पाठीशी घालत आहे. आज या पद्धतीने शेकडो कुटुंबचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आज त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्याला सर्वस्वी जबाबदार जे लोक आहेत ते कुठेतरी आज लपतायत, त्यांनी समोर यायला पाहिजे आणि महापालिकेच्या या धोरणाच्या विरोधात त्यांनी रस्त्यावर उतरायला पाहिजे. समाजवादी पार्टी धुळे महानगर अध्यक्ष गुड्डू काकर आणि समस्त समाजवादी पार्टीचे पदाधिकारी या संदर्भात आपण जे धरणं आंदोलन करतात.
देवपूरमधील कार्यकर्ते अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दाखल, फारुक शाह यांच्या विकास कामांचा प्रभाव. धुळे शहराचे माजी आमदार फारुक शाह यांनी देवपूर भागात केलेल्या विकास कामांनी प्रेरित होऊन परिसरातील अनेक कार्यकर्त्यांनी संदीप भाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. देवपूर भागातील एकतानगर व परिसरात माजी आमदार फारुक शाह यांनी मोठ्या प्रमाणात निधी आणून विकास कामे केली होती. या कामांमुळे प्रभावित होऊन कार्यकर्त्यांनी हा निर्णय घेतला. यावेळी आपली प्रतिक्रिया देताना संदीप भाऊ पाटील म्हणाले, माजी आमदार फारुक शाह यांनी त्यांच्या कार्यकाळात धुळे शहरासाठी शेकडो कोटींचा निधी आणला आणि दुर्लक्षित भागांमध्ये रस्ते, गटारी व सुशोभीकरणाची कामे केलीत. आमदार कसा असावा हे त्यांनी कामातून सिद्ध केले आहे. त्यांच्या याच कार्यावर विश्वास ठेवून आम्ही आज त्यांचे नेतृत्व स्वीकारत आहोत. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी माजी नगरसेवक सरफराज अन्सारी, संजू मामा अहिरे, अझर सय्यद, प्यारेलाल दादा पिंजारी, फैसल अन्सारी, इक्बाल शाह, रईस मंसुरी, समीर खान यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन विकास, शहराचा विकास करणं हे साहेबांचं उद्दिष्ट आहे. बाकी धर्माच्या नावाने आणि त्याच्या नावाने विकास होत नाही. सर्वांना सोबत घेऊन विकास केला साहेबांनी आणि खरोखर पाच वर्ष जे नेतृत्व होतं ते खरोखर चांगलं होतं. बाकी दुसऱ्याच्या विषयावरती आपण काही बोलत नाही, फक्त साहेबांनी जे काम केलं त्याच्यावरती आपण बोलतो आणि त्याच्यावरती विश्वास ठेवून आज रोजी माझे जे बंधुतुल्य किशोर माळी, माझे काका साहेब आहेत, रिटायर पोस्टमन आहेत ते, त्यांनी उत्सुकता दाखवली माझ्यासोबत काम करण्याची राष्ट्र राष्ट्रवादी अजित पवार गटात पक्षात. त्याचप्रमाणे माझे सहकारी युवक आहेत सर्व, कोणी डॉक्टर, कोणी लॅब टेक्निशियन, काही युवक आहेत, सर्व माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणार आहेत आणि निश्चितच पक्षवाढीसाठी आम्ही प्रयत्न करणार. प्रभाग दोन मध्ये साहेबांनी सांगितलं होतं मला, तुम्हाला तिकीट हवं आहे का? साहेब, मी तिकिटासाठी पक्षप्रवेश करत नाही आणि मला कुठलाही आमिष नाही, फक्त कार्य करायचं हाच माझा एक उद्देश आहे. सर्वसाधारण माणसासाठी मी सदैव कार्य करत राहणार. माझा कार्याचा जो पाच वर्ष
शिक्षण हीच खरी संपत्ती, शिक्षक पालक सभेतून उजळलेले विचार. ज्ञानोपासक शिक्षण मंडळी संचलित नूतन माध्यमिक विद्यालय व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय दोंडाईचा तालुका शिंदखेडा येथे शिक्षक पालक सभेचे आयोजन भव्य दिव्य वातावरणात करण्यात आले.
या सभेच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे माजी कामगार राज्यमंत्री डॉक्टर नानासाहेब हेमंतराव देशमुख होते. सभेला प्रमुख पाहुणे म्हणून सचिव दादासाहेब अमित पाटील, विद्यालयाचे मुख्याध्यापक एस सी पाटील, सेवानिवृत्त मुख्याध्यापक S B Kuwar, D S Nandre, Sadashiv Bhalkar, Rekha Padvi, Prakash Marathe, Laxman Mali, S B Patil आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या मनोगतात डॉक्टर देशमुख यांनी शिक्षण हेच गरिबांचे खरे भांडवल असल्याचे सांगून गरिबांच्या मुलामुलींसाठी रुजविलेले शाळेचे छोटे रोपटे आज वटवृक्ष बनले आहे आणि संस्कार संपन्न विद्यार्थी देशविदेशात सेवा कार्य करताना पाहणे हृदयाला आनंद देणारे आहे, असे भावनिक उद्गार काढले. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी आता पालकांचा सहभाग आणि आर्थिक योगदान गरजेचं असून या आवाहनाला पालकांनी उत्स्फूर्त पाठिंबा दर्शविला. यावेळी शिक्षक पालक संघाची स्थापना करून शाळा व्यवस्थापन व विकास समितीचे पुनर्गठन उत्साहाने करण्यात आले. शिक्षण मंडळीचे सचिव दादासाहेब अमित पाटील यांनी विद्यालयाच्या प्रगतीचा आढावा सादर करताना सांगितले की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत विद्यालयाने सलग दोनदा शिंदखेडा तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. तसेच त्रेचाळीस प्रकारच्या स्पर्धा परीक्षा, अटल टिंकरिंग लॅब व स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, असे मत व्यक्त केल्यावर पालकवर्गातून मोठा उत्साह निर्माण झाला. विद्यालयाचे मुख्याध्यापक एस सी पाटील यांनी विविध शालेय शिष्यवृत्ती व एन एम एम एस परीक्षेद्वारे विद्यार्थ्यांनी सातत्याने यश संपादन केले असल्याचे नमूद करून शंभर टक्के बोर्ड निकाल व राज्यस्तरीय कामगिरी ही विद्यालयाची परंपरा असल्याचे सांगितले. पालक प्रतिनिधी वैशाली पाटील, गंगाराम वाघ, अमित सिसोदिया, भरत कोळी आणि भारती पाटील यांनी आपल्या मनोगतातून शाळेच्या प्रगतीसाठी संपूर्ण सहकार्य व आर्थिक पाठबळ देण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमादरम्यान एन सी सी अंतर्गत आर डी परेडसाठी निवड झालेले विद्यार्थी लक्ष रवींद्र माळी, कल्पक कृष्णा साळवे व दिव्या रामोळे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन क्रीडा शिक्षक नंदलाल बागल यांनी केले, तर आभार इंग्रजी विषयाचे रमाकांत चव्हाण यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. सेवा पंधरवाडा अहिल्याबाई होळकर सभागृह परिसरात एक पेड माँ के नाम वृक्षारोपण. भारताचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सबका साथ सबका विकास या उक्तीप्रमाणे भारतातील जनतेच्या फायद्यासाठी सर्वत्र लोकहितांचे कौतुकास्पद विविध कार्य सोहळे कार्यक्रम चालू आहेत. त्यानिमित्ताने आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या सूचनेप्रमाणे चाळीसगाव तालुक्यातील बिलाखेड येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृह परिसरात सेवा पंधरवाडा एक पेड माँ के नाम वृक्ष लागवड कार्यक्रम आयोजित केला होता. यासाठी सागरभाऊ जाधव यांनी स्वखर्चाने जेसीबी यंत्र मोफत उपलब्ध करून दिले. तसेच राहुल भाऊ जाधव यांनी वृक्ष जतनसाठी संरक्षण जाळी स्वखर्चाने उपलब्ध करून दिली. आमदार मंगेशदादा चव्हाण यांचे नियोजित कार्यक्रम असल्याने ते बाहेरगावी होते. सदर कार्यक्रमास उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु या कार्यक्रमाची फोनद्वारे दखल घेत सर्व उपस्थित मान्यवरांचे कौतुक केले.
सदर कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यास वृक्ष लागवड करण्यास संदीप देवरे, भाजपा भटके विमुक्त आघाडी सरचिटणीस उत्तर महाराष्ट्र, गणेशजी जाणे, मल्हार सेना जिल्हा संपर्क प्रमुख नाशिक जिल्हा यांच्या उपस्थितीत सहभागी सामाजिक कार्यकर्ते फकीराभाऊ जाधव, उपाध्यक्ष वाघळी मंडळ, भूषण गडरी सर, कुणालभाऊ इरकाल, रविभाऊ रावते, विनोदभाऊ पाटील, विक्की हाडपे, जगदीश बच्छे, मुकेश पाटील, वेदांत रावते, दिने निलेश दुधाळे, धनराज सपकाळ, शरद कोळी, मोहन चव्हाण आदी कार्यकर्ते उपस्थित होते. स्मशानभूमीत मध्यरात्री अंधश्रद्धा निर्मूलन प्रात्यक्षिकांना मोठी गर्दी. संभाजी ब्रिगेडतर्फे सर्वपित्री अमावस्यानिमित्त उपक्रम. समाजातील अनिष्ट रूढी, परंपरा आणि अंधश्रद्धा यामुळे होणारे नुकसान थांबवण्यासाठी संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीने सर्वपित्री अमावस्येच्या मध्यरात्री अमरधाम स्मशानभूमी जुने नाशिक येथे बाबा घेतो ताबा हा अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक, विशेषतः महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ वंदनेने झाली. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा कार्यवाहक महेंद्र दतरंगे यांनी जळलेला कापूर खाणे, नारळातून धूर काढणे, रिकाम्या तांब्यातून पाणी काढणे, हातचलाखी यांसारखे अनेक प्रयोग सादर करून अंधश्रद्धांच्या पाठीमागील विज्ञान उलगडून दाखवले. यावेळी स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीर बाजी पासलकर यांचे वंशज व संभाजी ब्रिगेडचे नेते विकास अण्णा पासलकर यांच्या हस्ते स्मशानभूमीच्या भिंतीवर जिजाऊंचे तैलचित्र व जिजाऊ वंदनेचे अनावरण करण्यात आले. जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षा माधुरी भदाणे, मराठा सेवा संघाचे समन्वयक दीपक भदाणे, जिल्हाप्रमुख प्रफुल्ल वाघ, महानगर प्रमुख नितीन सुगंधी कापसे तसेच विविध मान्यवर उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल वाघ यांनी संभाजी ब्रिगेडच्या विविध प्रबोधनात्मक उपक्रमांची माहिती दिली. यावेळी विकास पासलकर यांनी सांगितले की ढोंगी बाबांमुळे समाजाचे मोठे नुकसान होत असून मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड यांसारख्या संघटना समाजातील अशा अंधश्रद्धा हाणून पाडण्यासाठी पुढाकार घेत आहेत. कार्यक्रमात विज्ञानवादाचा प्रचार प्रसार करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान मानचिन्ह व ग्रंथ भेट देऊन करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रेम भालेराव, मंदार देवरे, निलेश गायकवाड, संविधान गायकवाड यांसह अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. यावेळी प्रतिक्रिया अंधश्रद्धा निर्मूलनासारखे कृतिशील उपक्रम समाजहितासाठी आवश्यक आहेत. विज्ञानवादाची कास धरून आपण पुढे जात राहणे हीच खरी सामाजिक क्रांती आहे, असे जिल्हा अध्यक्ष प्रफुल्ल वाघ यांनी सांगितले. सर्वपित्री अमावस्येच्या रात्री एवढी मोठी गर्दी गोळा होणे ही वैचारिक क्रांतीची निशाणी आहे. विज्ञानवाद स्वीकारण्यासाठी सर्वांनी सहभागी व्हावे, असे महानगर प्रमुख नितीन सुगंधे कापसे यांनी सांगितले. नंदुरबार येथील वीर आदिवासी ब्रिगेड या आदिवासी सामाजिक संघटनेचे संस्थापक प्रमुख स्वर्गीय जयेश राजू भिल यांच्या खुनाच्या घटनेची सीबीआय चौकशी व्हावी, तसेच मयत यांचे भाऊ अक्षय राजू भिल यांच्यावरील खोटा गुन्हा मागे घेणे व मारेकरी आरोपी सूर्यकांत मराठे व इतर आरोपी यांना फाशीची शिक्षा होणेबाबत रावणराजे फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आदिवासी युवा शक्ती अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांनी एकत्रितपणे जिल्हाधिकारी नंदुरबार, पोलीस अधीक्षक नंदुरबार, विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक, ई स महासंचालक महाराष्ट्र राज्य डॉक्टर अशोक उईके मंत्री आदिवासी विकास मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, अत्तरसिंग आर्य राष्ट्रीय अध्यक्ष अनुसूचित जमाती नवी दिल्ली यांना लेखी निवेदन दिले. दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार येथे वीर आदिवासी ब्रिगेड या आदिवासी सामाजिक संघटनेचे संस्थापक प्रमुख स्वर्गीय जयेश राजू भील यांच्यावर सूर्यकांत मराठे यांनी चाकूने जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात स्वर्गीय जयेश यांचा मृत्यू झाला आहे. स्वर्गीय जयेश भील हे आदिवासी समाजाचे नेतृत्व करीत होते. त्यांना मानणारा मोठा गट होता. सदर घटनेमुळे देशातील संपूर्ण आदिवासी समाजात संतापाची लाट उसळली आहे. सदर खुनाची घटना ही प्रथमदर्शनी मयत व आरोपी यांच्यातील आपसातील वादामुळे घडलेली दिसत नसून तो नियोजित कट होता असे दिसते. सदर घटनेतील मुख्य आरोपी यांचे नंदुरबार शहरातील अनेक बड्या नेत्यांसोबतचे छायाचित्र समाज माध्यमांवर प्रसारित झालेले आहे. घटना घडत असताना मुख्य आरोपी यांच्यासोबत नंदुरबार जिल्हा पोलीस दलातील एक पोलीस कर्मचारी देखील उपस्थित होता. त्यामुळे सदर घटनेला वेगळे वळण प्राप्त होत आहे. त्यामुळे सदर घटनेमागे कोणाचा मोठा हात आहे किंवा कसे याची चौकशी होणे आवश्यक आहे. करिता सदर घटनेची सीबीआय चौकशी करावी व सदर खटला जलद गती न्यायालयात चालवून सदर घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या आशयाचे निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद महाराष्ट्र राज्य महासचिव ॲडव्होकेट दारासिंग पावरा, जयेश रावणराजे फाउंडेशन उत्तर महाराष्ट्र युवा अध्यक्ष अमर पावरा, फाउंडेशन प्रदेश प्रवक्ता प्रवीण पावरा, रावणराजे फाउंडेशन शहर अध्यक्ष दिवेश कोकणे, विकास कोकणे, अजय भारसाट, भटू कोकणे, खंडू कोकणे, राजेंद्र कोळी, विशाल कोळी, सुनील पावरा इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
पोलीस कर्मचारी चेतन चौधरी याला निलंबित करून संबंधित पीडित कुटुंबाला न्याय मिळावा आणि त्या नरधामाला फाशीची शिक्षा होऊन एस I T चौकशी करून जलद गतीने खटला चालवण्यात यावे. समस्त आदिवासी समाजाच्या वतीने आज माननीय मुख्यमंत्री, अनुसूचित जमातीचे आयोग, उपमुख्यमंत्री, महापोलीस संचालक, महाजिल्हाधिकारी नंदुरबार, महापोलीस अधीक्षक नंदुरबार यांना निवेदन पाठवण्यात आलं.
नंदुरबारमध्ये आदिवासींचा बुलंद आवाज म्हणून ओळखला जाणारा जयेश राजू भील उर्फ जयबाबा वळवी यांचे धारदार शस्त्राने खून करण्यात आले. त्या प्रकरणी निवेदन देत आहे आणि त्या आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्याचसोबत त्या आरोपी सोबत असलेले जो काही पोलीस कर्मचारी होता त्याला पण निलंबित करून त्याच्यावरतीही खटला चालवला चालवला गेला पाहिजे. त्या निषेधार्थ आज आम्ही निवेदन देत आहोत. जर तसं का घडत नसेल तर येणाऱ्या काही दिवसात नंदुरबार नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र राज्यातील आदिवासी बांधव हा पेटून उठेल आणि जर काही अडचण आली, काही जरूरत पडली तर नेपाळसारखा विषय देखील करण्यात येईल, कारण की जय वळवी हे एक फक्त समाजाचा व्यक्ती नसून पूर्ण नंदुरबार तालुक्यातील आदिवासी समाजाची ताकद होती आणि त्या माणसाने आदिवासी समाजासाठी काय केलं हे सांगण्याची गरज नाही. त्या निषेधार्थ आज आम्ही निवेदन देत आहोत.
L I C एजंटांचा आंदोलनाला यश, ऐतिहासिक विजय. एल I C विमा पॉलिसीवर जी एस टी माफी. एल I C एजंटांचा सातत्यपूर्ण आंदोलनाला अखेर यश मिळाले असून एल I सीच्या विमा पॉलिसीवरील जी एस टी माफी जाहीर करण्यात या ऐतिहासिक निर्णयाबद्दल Life Insurance Agent Federation of इंडियातर्फे केंद्र सरकारचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. Life Insurance Agent Federation of इंडियातर्फे धुळ्यातील एल I C शाखेच्या आवारात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यासोबतच मोठ्या प्रमाणात नवीन व्यवसायाची नोंदणी करून ऐतिहासिक क्षण अधिक संस्मरणीय करण्यात येणार आहे, असे लाईफ इन्शुरन्स एजंट फेडरेशन यांच्यातर्फे सांगण्यात आले. Life Insurance Agent Federation of India यांनी सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथे घेराव आंदोलन केले होते. तसेच एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली येथील रामलीला मैदानावर धरणे आंदोलन देखील करण्यात आले होते आणि विविध ठिकाणी अनेक वेळा ब्रांच कार्यालयासमोर धरणे आंदोलनही करण्यात आलेली होती. Life Insurance Agent Federation of India यांना आज अखेर ऐतिहासिक विजय मिळाला आहे.
आज समस्त नागरिकांना आज या जी एस टीच्या माध्यमातून एक मोठा बेनिफिट मिळणार आहे. हा जी एस टी कमी झाल्यामुळे सामान्य तळागाळातील लोक, गरीब जनता, गरीब मजूर लोक यांना या जी एस टीच्या माध्यमातून एक मोठा बेनिफिट मिळणार आहे. जी एस टीच्या ज्या रक्कम ज्या आज त्यांची उरणार आहे, त्याच्यातून एक त्यांची एक वेगळी बचत या ठिकाणी निर्माण होणार असून त्यांचा जनतेचा एक मोठा बेनिफिट या ठिकाणी आहे. हेल्थ इन्शुरन्स असेल किंवा लाईफ इन्शुरन्स असेल किंवा टर्म इन्शुरन्स असेल, या ठिकाणी जो अठरा टक्के जी एस टी या ठिकाणी लावण्यात आला जातो, शासनाने या ठिकाणी आज जन परत केलेला आहे, परत घेतलेला आहे. सो हा जो एक मोठा बेनिफिट गव्हर्नमेंटने जो देऊ केलेला आहे, आम्हाला दिलेला आहे, जनतेला दिलेला आहे, त्याबद्दल आम्ही शासनाचे आम्ही आभार व्यक्त करतो.
चोरवड तालुका पारोळा येथे अचानक ढगफुटीसारखा पाऊस शेतकऱ्यांसाठी त्रासदायक. चोरवड तालुक्यातील पारोळा परिसरात अचानक ढगफुटीसारखा पाऊस झाला आहे. या अचानक आलेल्या पावसामुळे शेतकरी व रहिवाशांमध्ये नुसता आनंद न होता उलट त्रास निर्माण झाला आहे. पावसामुळे काही ठिकाणी शेतात पाणी साचले आहे, ज्यामुळे पीक किंवा जमीन खराब होण्याची भीती निर्माण झाली आहे. रस्त्यावर पाणी साचल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला असून लोकांना हालचालींमध्ये अडचण येत आहे. हवामान विभागाने सांगितले की पुढील काही दिवस पाऊस सुरू राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे रहिवाशांनी दक्षता बाळगावी. शेतकरी आणि स्थानिक नागरिकांनी अचानक आलेल्या पावसामुळे होणाऱ्या संभाव्य तोट्यांसाठी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे.
तांबापुरा परिसरातील जे के पार्क नजीक सहा ग्रॅम एम डी या अंमली पदार्थांसह तरुणाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली, तर विक्री करणार अरमान चिंधा पटेल हा पसार झाला. ही कारवाई शनिवारी दिनांक वीस रोजी रात्री करण्यात आली. जे के पार्क परिसरात अंमली पदार्थ विक्रीसाठी आल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड यांना मिळाली. त्यांच्या सूचनेनुसार पथकाने जे के पार्क नजीकच्या स्विमिंग टँकजवळून मेहमूद हनीफ पटेल, वय पस्तीस, राहणार मास्टर कॉलनी याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे साठ हजार रुपये किमतीचे सहा gram M D drugs powder, दोन मोबाईल असा ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला, तर विक्री करणार अरमान चिंधा पटेल हा पळून गेला. एम I D C पोलिसात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.